आवड आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अवघड नाही.
नमस्कार, मी प्रतिभा, तुम्हाला सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Vloger pari. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील.
तर इथे म्हणजे सकाळची कामं चाललेली आहेत. म्हणजे कसं साखर आणि तांदूळ ज्या मी डब्यातनी भरून ठेवते की नाही, ते संपलेलं होतं. त्यामुळे काल की नाही डबं सगळं घासून ते 2-3 होतं ते उन्हात वाळवून घेतलं होतं. साखर कसं आमच्या कोल्हापूरकडं कसं ऊस वगैरे असतात, त्यामुळे शेरची साखर मिळते. आणि तांदूळ काय मागं मी आणले होते की नाही, आणि ते धान्याची पावडर लावून ठेवली होती, तर ते पण आता संपलेलं आहे. मोठ्या डब्यातून या छोट्या डब्यात काढून ठेवते आणि मोठा डबा घासून वाळून परत त्यामध्ये आता नवीन आणलेले तांदूळ त्याला धान्याची पावडर लावायची आणि ते मग ह्या डब्यात काढून ठेवेन. म्हणजे कसं आळ्या वगैरे होत नाहीत आणि तांदूळ जास्त दिवस टिकतं, यासाठी असं करून ठेवायचं. त्यानंतर कसं चहा वगैरे झालेलं आहे, अजून नाश्ता बनवायचा आहे, फक्त तयारी करून ठेवलेली आहे. हे बघा, हे सोफ्याचं कवर आहे आणि हे कनी असं टाकल्यानंतर सोफा कसं सोफ्याचं ते शिवलेले कवर आहे ते स्वच्छ राहतात, पण कसं हे पडतं सारखं, म्हणजे जरा जरी माणसाची अशी बसल्यानंतर हालचाल झाली ना, हे सगळं गुंडळून कनी एकाच ठिकाणी होतं आहे आणि ते कनी चांगलं नाही दिसत. किती पण तुम्ही ठेवा, ते थोड्या वेळानं असं विस्कटतंच. त्यामुळे कनी ते आज जरा काढलेलं आहे, ते सगळं धुवून मी काय करणार, वाळवून घडी करून कनी कपाटात ठेवून देते. ते काय मी आता लगेच वापरायला नाही करणार, कधीतरीच वापरेन, कारण मग ते सारखं असं गुंडळून पडलं की ते बरं पण नाही वाटत. त्यामुळे चला मशीन लावून येते आणि मग बोलूया. कारण कसं असे ज्यावेळी पडदे म्हणा किंवा बेडशीटचे कवर किंवा सोफ्याचे कवर काढलं की नाही, 2 वेळा मशीन लावायला लागते, कारण आपल्या रोजच्या कपड्यात ते घालून चालत नाही. त्यामुळे कसं हे सोफ्याचं कवर आणि 2-3 उशी कवर काढले होते, ते मी मशीनला लावून इकडे आलेले. आणि आता आपण लोटून काढून घेऊया. आणि हे बघा, हे उरसातनं कनी नीलनं ते आणलेलं ते तांदळाचं कनी असं आपण नाव सांगायचं आणि ते नाव कनी असं तांदळात कोरून देतात आणि त्याचं असं लॉकेट करून गळ्यात घालायला देतात. तर शाळेला जातानाच फक्त घालतो, शाळेतून आल्यानंतर काढून ठेवलं कनी की त्याला दुसऱ्या दिवशी शाळेला जातानाच आठवण येते असं. आणि ही एकाची किंमत म्हणजे पैसे कसे काढतात बघा, एकाची किंमत ह्या 50 रुपये, काहीच नाही त्यात, पण त्याचे 50 रुपये. आणि कसं आपण पोरांच्या हौसेसाठी कसं पोरांनी मागितलं की ते घेऊन द्यायलाच लागते, तर असं. आणि आज अजून पाणी पण आलेलं नाही. पाणी लवकर आवरलं की कसं सगळीच कामं कनी पाण्याच्या ह्याच्यात पटापट होऊन जातात. आणि पाणी या नसलं कनी आपलं अंग पण असं जड जड हळूहळू सगळी कामं होतात. तर इथे मी लोटून घेते आणि फरशा काय मी नंतर पाणी आल्यानंतर पुसेन, नाहीतर मग नाही लवकर आलं तर मग आजच्या फरशा कॅन्सल, एक दिवस आड पुसते असं करते मग. कारण पाणी कधी कधी रोज येतं, कधी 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 एक दिवस आड येतं, कारण ते कालव्याचं पाणी असल्यामुळं कालव्यातलं पाणी संपलं की मग ते इकडे चावीला पण पाणी सोडत नाहीत असं असतं. आणि एकदा आलं की रात्र रात्रभर पाणी चालू असते.
आणि ते पिल्लू आणले ना, ते असं काय पण असं ओढत की नाही कोपऱ्यात घेऊन जाते असं चावायला. तर त्याने ते काय ते प्लॅस्टिकचे आणलं होतं आणि ते कनी झाडून असं कोपऱ्यात गेलं की आपल्याला काढायला पण येत नाही. तर ते सगळं आणि काढलं तर बरं, नाही तर बरोबर नंतर त्याच ठिकाणी जाते. त्यानं काय केलं माहिती आहे, ती वायफायची वायर पण कनी बसवून आपल्या ते कोरतडून तोडले, ते पण काम केलेलं आहे त्यानं, आल्याला पराक्रम केलेला आहे. ते लहान असल्यामुळं कसं 3 आठवड्याचं असेल, त्यामुळे कसं दात पण येत असेल, त्यामुळे त्याला असं काही पण दातात सापडू दे, ते असं चावायलाच बघते. तर माझं इथे लोटझाड वगैरे झालेली आहे. आणि ही साडी कनी मागे माझी मैत्रीण आली होती मुंबईवरून, तर तिने आणली होती आणि ती आणली तशी मी ठेवून दिली होती. तर कारण ते कसं साडीतलं ब्लाऊज पीस मी घालत नाही, तर हे साडी पिकोफॉल पण करायची होती म्हणून काढली. आणि द्यायचं कनी ब्लाऊज मॅचिंगला बघून गेली होती पण आणि आणलं पण, पण इथं आल्यानंतर समजलं की त्या साडीचा कलर आणि ब्लाऊजचा कलर थोडासा वेगळा पडतो आहे. मला तिथे दुकानात असं बरोबर मॅच होईल असं वाटलं, पण आता घरात आल्यावर बघितलं तर ते वेगळं दिसलं. आणि या कॅरीबॅग अशा मी ठेवून देते घडी घालून, कारण कसं कधीतरी भाजी वगैरे घालून ठेवायला की नाही फ्रीजमध्ये बरं पडतं, वापरात येतात. त्यामुळे मी कॅरीबॅग पण सापडलं की अशा घडी करून एका बॅगमध्ये घालून ठेवते. फ्रीजच्या खाली जे कांदा लसणाचा ट्रे असतं की नाही, तिथे माझा कॅरीबॅगचा पण ट्रे आहे. तर हे बघा, ब्लाऊज पीस थोडंसं का असं वेगळं पडतं आहे, ते लालसरवर जाते आणि हे ब्लाऊज पीस गुलाबीवर जाते. त्यामुळे आता आणून पण आता एका ब्लाऊज पीससाठी काही द्यायला काय मी परत जाऊ शकत नाही, त्यामुळे ते आता तसंच. आणि इथे हे बसकर पाय पुसणे की नाही, तर म्हटलं तर पिल्लूला, छोट्या त्या पिल्लूला पण कधी बसायला काहीतरी पाहिजे होतं आणि म्हटलं घरात पण होईल असं. 120ला कनी हे 4 पायपुसणे बसल्या होत्या मला. त्यामुळे कनी आता एक वापरायला घेते आणि तिने ठेवून देते, कारण माझ्या जुन्या अजून आहेत, थोडे दिवस त्या राहतील, त्या खराब झाल्या की मग ह्या वापरायला काढेन. पण असं एकदम सेट आणलं की नाही ते स्वस्त पण भेटतं, नाही तर मग एकच असं बघायला गेलं की नाही 50, 60, 70 रुपये अशा 80 रुपये अशी किंमत भेटते एकाचीच. तर इथे मला बघा 140ला 4 म्हणजे कितीला एक पडली, सरासरी 30ला पकडू, म्हणजे 30पर्यंत एक भेटली. तर इथे मी धपाट केलं होतं आणि हे धपाटं मी कसं करते ह्याचे पण व्हिडिओ करून मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, सोप्या सोपा मी कसं धपाटा करते ते, तर तेही बघून घ्या जर तुम्ही बघितलं नसेल तर. तर इथे कनी मी तुम्हाला फक्त आता धपाटं कसं झालं हे दाखवते. मस्त असं दोन्ही बाजूनं खरपूस कनी तुपावर किंवा तेलावर भाजून घेतलं कनी छान लागतात. आणि हे मी दह्यासोबतच घेतलं होतं, कारण सकाळच्या नाश्त्याला मी बनवलेलं होतं. जर तुम्ही जेवणासोबत बनवायचं असेल किंवा नाश्त्याला पण तुम्ही काळ्या वाटाण्याची उसळ वगैरे बनवली की नाही ह्या धपाट्यासंग तर चांगलं लागतं. मी काय आज उसळ वगैरे बनवली नव्हती, फक्त धपाटा आणि दही एवढंच नाश्त्याला होतं. तर ह्याची जर रेसिपी तुम्ही बघायला नसेल का नाही तर शॉर्ट व्हिडिओला जाऊन नक्की बघा आणि कशी झाली तेही सांगा.
तुम्हाला मी काढून दाखवते कसं खरपूस असा कलर येतो आहे आणि चवीला पण एकदम चांगलं लागतं आहे धपाटं. तर इथे आपल्या आता कनी मिरच्याचं देठ पण वाळलं होतं. आज तिसरा दिवस मी मिरच्या वाळत घातल्या होत्या, त्यामुळे कनी मग ते आता कधी 5 किलोचं एवढं कधी काढायचं. मग त्या पलीकडल्या काकू म्हटल्या की ये ये त्या कोंबड्या सोडतात ना, कोंबड्या सोडल्या की त्या बसतात, तर त्या म्हणाल्या मी पण मदत करते आणि मग आमच्या इथे घेऊन ये. म्हणून इथं आमच्या पलीकडे ते वीटभट्टीचं काम चालू असतं की नाही, त्या कुंभारांच्या काही विटा वगैरे करतात बघा, तर तिथे रिकामी जागा होती तर तिथे बसली होती. आणि आम्ही दोघींनी त्या कितीला आम्ही बसलेलो माहिती आहे, 4, 4:15ला बसलो असेल, 6, 6:15ला तरी ह्या सगळ्या मिरच्यांची देठं काढून झाली होती. सगळ्या ज्या तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेल्या बघ उन्हात घातलेल्या, तर त्या सगळ्यांच्या कनी काढून झाल्या. आणि बिया पण एवढ्या काय जास्त नव्हत्या आणि वाळलेल्या पण चांगल्या. ती फरशी अशी जास्त तापल्यामुळं कसं 2.5-3 दिवसात कनी म्हणजे 2.5 दिवसातच झाल्या वाळल्या. मी त्यानंतर हे काढायला घेतलेल्या. तर हे बघा रिकामी जागा आणि तिकडे समोर दिसते की नाही पिवळ्या कलरच्या खिडक्या वगैरे आहेत आणि ती पलीकडली त्या त्या दोन बिल्डिंग आपल्या आहेत. मी ते कट्ट्यावरून कनी ते पोती वगैरे दिली त्या दुसऱ्या दादांना आणि मी इकडे पलीकडल्या काकींच्या घरातून इकडे खाली आले होते. संध्याकाळच्या वेळेला इथं बसायला कनी छान वाटतं, कारण गार वारं पण सुटतंय आणि संध्याकाळचा टाईम पण जाते. हे बघा तुम्हाला मी दाखवते. आणि ह्यासोबतच आजचा ब्लॉग पण इथेच बंद करते. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. ते बघा त्या दोन बिल्डिंग आहेत त्या आपल्या आहेत.